भाज रावता सरावली आणि रस्त्यात हा पहिले दुबई काम करताना दुबई येणा रस्ता रून केलेला रूम रूम करून सगळे सैडिन सगळे फातर आणि माती आणि सगळे तसे सोडून गेलेले दाखल करडां बी झाली सो ते लोक हाडून भरपूर कचरो उडा गाबेज उडाताले आणि तो चोड जरीत बोगले सो बोगले, बोगले राहत आहे म्हणून चोव सारखे बरं दिस सो एक दिवस सगळे काढले चौदा पंधरा बॅग तरी कलेक्ट करून उडले आम्ही पण मागे चल जाल्यार परतून आणून उडवले लागलेलो मागीर आम्ही चिंले म्हणजे बायन आम्ही आणि चितले कित करून किती बंद कर सो फुला झाड लावून चितली फुलां जाल्यार घड लोक बंद जातो म्हणून उडोपचे पण बोगनविला लावली पण बोगनविलाक काटे ना फॉरेस्टान गेले फॉरेस्टान मागीर ही सजेस्ट केली आता किती ही बोकडी खायन आहे कांय खायन काही म्हण आनी आणि तू आरप्राईज ही ओरस बरी फुलताय बरी दिसताय आनी गार्बेज उडोवपाची आतां ऑलमोस्ट नाईंटी टू नायन्टी फायव पर्संट बंद झाल्या सो डेट्स अ ग्रेट एचिवमेंट पयलीं उडयतले ते परवाने आतां गाबेज नायन्टी टू नटी फायव पर्संट तरी थोडी झाल्या उडोपाची ओन्ही प्रॉब्लम झालेला आमकां ते दोन्ही साडीन रसरून के फिलिंग सगळे फातो फात टायल पिसीज आणि हे ते ताका लागून जावपा मग प्रॉब्लम जाताले पण ती बरी झाले पण लोक हुंटा व्हाव लालो हे सिकस्टी तरी झाड चोरून पोतून रोले वचून फॉरेस्टा वडा आणि पत्तून रोता झालं आहे टोटल म्हळ्यार टू हंड्रेड एंड थर्टी फोर झाडं आहात आणि डान द हेल्प ऑफ माय फॅमिली ऑफकोर्स पहिले मे त्रास झाला की उदक घालपा पडले सो आता ला। ला ला। हा मॉटरसायकलीचे घेऊन उदक घालतालो घालता मागी एप्रिल मेया चॉब्लम झाला टँकर हाडून घालताना उदक आणि आता हांवें ड्रीप इरिगेशन केलां ड्रीप प्लॅन आनी ड्रीप हेका लावला शेतान बांय आहा तेका पांप घालता तेका कनेक्ट करता आनी मागीर उदक घालता सो हे पटी बरें जालें तें हे लाय नो आता दोन वर्ष जाते इली सप्टेंबर ट्वेंटी टूव लाय आणि आता वडली जाऊन बरी दिसतं तो, तो लोक थांबून फोटो फोटो काढा शूटिंग काढाय केना कांतराची शूटींग काटा पोर कोण ड्रोन घेऊन काढटाने जय ते काय बरं दिसतं म्हणून त्या भाषेन कोणा लोकां जात ज्या नेशको झाडं लावाई आपण वीश आता वीश हा ते जागो आता स्पेशली अशकन ओपन एरिया हा झाड लावून मात्र कॅर के जाय काबेज बी उडोवपाचें जाय ते उणी जातले आणि सगळ्यांक बरं जातले मागे